श्री स्वामी समर्थ. नृसिंह सरस्वतींनी भागीरथीच्या तीरावरल्या निबिड अरण्यात जिथे समाधी लावली त्या स्थळाचे वर्णन करून सांगते. योगी पुरुष समाधीसाठी जे स्थळ निवडतात त्या स्थळांसंबंधी ज्ञानदेवांनी आपले आत्मानुभवी विचार प्रकट केले आहेत. जेथ आरानुकेची कोडे, बैसलिया उठो नावडे, वैराग्यासी उठीव चढे, देखिलिया जे. योगी पुरुषांना अष्टांग योग मार्गाने समाधी अवस्था प्राप्त होते. प्रत्यक्ष समाधी अवस्थेत शिरण्यासाठी ते असे स्थान शोधून काढतात की जिथे समाधीचे समाधान लाभावे. समाधी अवस्था जागृत करण्यासाठी आसनमांडी एकदा का घातली की उठू नये अशी मानसिक स्थिती व्हावी इतके ते स्थान रमणीय असावे. जवळ झुळझुळू वाहणारी नदी असावी. वटवृक्षाखाली ते स्थान असावे. मुख्य म्हणजे ते स्थान असे असावे की वैराग्यवृत्तीचा जिवंत झरा आपसूक प्रकट व्हावा. धैर्याचा उत्साह वाढावा. निसर्ग इतका फुललेला असावा की ध्यानालाच ध्यान लागावे. नास्तिक वृत्तीच्या माणसाच्या नजरेला जरी हे स्थान पडले तरी त्याची आस्तिक वृत्ती ओसंडून वाहू लागावी आणि त्याला वाटावे इथे ध्यानस्थ बसावे. चक्रवर्ती सम्राट राजाच्या नजरेला हे स्थान पडले तर त्याच्या मनाला असा मोह पडावा की राज्याचा त्याग करावा आणि या ठिकाणी भगवंत चिंतनात ध्यान लागावे. बसल्याक्षणी समाधी लागावी असे हे पवित्र स्थान असते. जेथ अमृताचेनी पाडे, मुळेही सकट गोडे, जोडती दांडे झाडे सदाफळीत. वारमास अमृताची फळे लकटावी अशी दाट झाडे चोहोबाजूने असावीत. झाडांची मुळेसुद्धा इतकी अमृतमयी गोडव्याने रसलेली असावीत की आश्चर्याला आश्चर्य वाटावे. ते रान इतके दाट असावे की त्या रानातली सर्व झाडे ही अमृतफळांनी बहरलेली असावीत. पाणी इतके शुद्ध आणि पवित्र असावे की पावसाळ्यातसुद्धा तिथे गढूळतेने प्रवेश करू नये. झाडातून ऊन असे झिरपावे की दिसावा जणू चंद्रप्रकाश अवतरला आहे. मंद झुळुकांची रेलचेल असलेला सुगंधी वारा वाहतच असावा. साधकहो, हे समाधीस्थान इतके सुंदर असावे की मनाला संतोष व्हावा. श्री नृसिंह सरस्वती ज्या अरण्यात शिरले ते दाट रान असे होते. त्या रानात श्री नृसिंह सरस्वती वडाच्या झाडाखाली बसले आणि समाधी अवस्था भोगू लागले.